सुटला सेमी या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये धुळा उडायला लागलाय. कोण होतोय या ठिकाणी फायनलला पात्र? आठ जणात लढत चालू आहे. कोण बाजी मारणार? सुंदर अशी लढत चालू आहे. पलीकडे रामा शेठ आहे, अलीकडं चिके आणि भारत आहे. लढत अलीकडं विठ्ठल ड्रायव्हर आणि पलीकडं बारीक ड्रायव्हर सिरसवडीचा, दोघात सुंदर अशी लढत चाले. अलीकडं चिके आणि भारत होता, पलीकडं रामाशेठ आणि वादळ, दोघात लढत.
अलीकडे विठ्ठल नाना, पलीकडे बारीक, बैलगाडी क्षेत्रातले दोन्ही नामवंत जॉकी.
द्या
एकाच तालुक्यातले दोन्ही जॉकी.
सुमित. सुमित.
अय आता सात आलेली या बाहेर पाठीमागे सेमी सात वळ आहे.
सेमी सहाचा निकाल, निकाल आणि निकाल पेंडिंग आहे. ब्रेक के बाद थोड्या वेळाने या. पहिला आहे का? हा वळला पहिला सेमी वळला या मैदानातला. वळा पहिला सेमी वळला या मैदानातला. एक वरती नामदेव जाधव किरकंडी, दोन वरती ज्योतिर्लिंग प्रसन्न संजय शेठ रेणावी युवराज भैया पाटील जपान शर्यत गट्टा गुरव रेणावी लेंगरे, तीन वरती आहे गावदी प्रसन्न लालचंद्र पाटील मुंबई, चार वरती अविनाश रावसाहेब देशमुख मायणी, पाच वरती श्री बाळमा प्रसन्न संग्राम सरच्या एक सेवन देगाव.